श्रीविष्णूंची कहाणी ऐका. परमेश्वरा विष्णुदेवा तुमची कहाणी. काशीपूर नगर, सुवर्णाचा वड, भद्रकाली गंगा, नवनाडी, 52 आड. तिथे एक सत्पक्या ब्राह्मण तप करीत आहे. काय करतो? सकाळी उठतो, सांज संध्या करतो, विभूतीचं लेपन करतो, तिबोटी लंगोटी घालतो, खांदी कुऱ्हाड घेतो, वनात जातो, वनांची फळं आणतो, त्याचा उत्तम पाक करतो, त्याचे 5 भाग करतो, देवाचा देवाला देतो, अतिथीचा अतिथीला देतो, ब्राह्मणाचा ब्राह्मणाला देतो, गाईचा गाईला देतो आणि उरलं सुरलं आपण खातो. असं करता नखं रुपली, बोटं खोपली, अंगी रोम वाढले, मस्तकी जटा वाढल्या, 88 सहस्त्र वर्ष तपास भरली. एवढं तप कोणा कारणे करतो? महाविष्णू भेटावा या कारणे करतो. कपोत कोपती एका वृक्षावर बसली होती. ती त्याला विचारू लागली, भल्या ब्राह्मणा, जपी ब्राह्मणा, तपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, चरणी तर चालतोस, मुखी तर वदतोस, मग एवढं तप कोणा कारणे करतोस? महाविष्णू भेटावा या कारणे करतो. शेषयनी सुवर्णमंचकी महाविष्णू निजले होते. तिथं येऊन कपोत कोपती सांगू लागली, काशीपूर नगर, सुवर्णाचा वड, भद्रकाली गंगा, नवनाडी 52 आड, तिथं एक सत्पक्या ब्राह्मण तप करीत आहे. काय करतो? सकाळी उठतो, सांज संध्या करतो, विभूतीचं लेपन करतो, तिबोटी लंगोटी घालतो, खांदी कुऱ्हाड घेतो, वनात जातो, वनाची फळं आणतो, त्याचा उत्तम पाक करतो, त्याचे 5 भाग करतो, देवाचा देवाला देतो, अतिथीचा अतिथीला देतो, ब्राह्मणाचा ब्राह्मणाला देतो, गाईचा गाईला देतो आणि उरलं सुरलं आपण खातो. असं करता नखं रुपली, बोटं खुपली, अंगी रोम वाढले, मस्तकी जटा वाढल्या, 88 सहस्त्र वर्ष तपास भरली. एवढं तप कोणा कारणे करतो? महाविष्णू भेटावा या कारणे करतो. महाविष्णू बर म्हणाले. झटकन उठले, पायी खडावा घातल्या, मस्तकी पितांबर गुंडाळलं, ब्राह्मणाजवळ जाऊन उभे राहिले. भल्या ब्राह्मणा, जपी ब्राह्मणा, तपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, चरणी तर चालतोस, मुखी तर वदतोस, मग एवढं तप कोणा कारणे करतोस? महाविष्णू भेटावा या कारणे करतो. तेव्हा महाविष्णू तो मीच असं म्हणाले. कशानं भेटावं, कशानं ओळखावा? असंच भेटेन, असाच ओळखेन. शंख चक्र गदा पद्म पितांबरधारी अयोध्याचारी माघारी वळला तो महाविष्णूंची मूर्ती झाली. भल्या रे भक्ता शरणगता, राज्य माग, भांडार माग, संसारीचं सुख माग. राज्य नको, भांडार नको, संसारीचं सुख नको. तुझं माझं एक आसन, तुझी माझी एक शेज, तुझी माझी एक स्तुती. कुठं करावी? देवाद्वारी, भल्या ब्राह्मणाच्या आश्रमी. असं त्याला एकरूप केलं. महाविष्णूची कहाणी ऐकती, त्याची किल्मिष पातक हरती, नित्य कहाणी करती, त्यांना होय विष्णू लोकप्राप्ती.
ही 60 उत्तराची कहाणी, पाचा उत्तर सपुल संपूर्ण.